का भयानक दिमाग खराब होते ना खरं. आणि नोकर असून सुद्धा मला खाली जावं लागते, समजायला पाहिजे ना. काही काम नसलं की दुकानात बसून राहणे बस, बाकी काही मोबाईल पाहायचा बस, बसून राहायचं. तर हाय, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे neetu's vlog. आजच्या व्हिडिओला इथनं टेरेसवरनं सुरुवात. तर आता माझी आंघोळ वगैरे झाली, आता पूजा करण्यासाठी आज गुरुवार आहे. सो म्हटलं चला पहिल्यांदा वरती टेरेसवरनं सुरुवात करा. तर झाडू पोछा वगैरे झालं. आणि आज स्पेशली मी गुरुवारला कोणती पूजा करते ते तुम्हाला माहितीच आहे. मी पहिला एक व्लॉग टाकलेला होता. सो आता वरती टेरेसवर आलेली आहे, तर इथे मी थोडेसे जे फुलं आहे ते तोडून घेते आणि मंजुळा. तर हे बघा इथे फुलं लागलेले आहेत, तर हे मी तोडून घेते. आणि हे बघा मी इथे पुदिना लावलेला होता, बघा याला छान पाणी आणि ऊन मिळत आहे. तर बघा किती मस्त वाढलेला आहे. याची आपण मस्तपैकी अशी रेसिपी बनवणार आहोत. आणि इथे हे बघा तुळशीचे मी काल शेंडे तोडले होते. आता इथे मंजुळा आहेत, तर त्या आपण तोडून घेऊ. हे बघा पाणी कसं साचलेलं आहे इथे. पाऊस वगैरे आला होता काल आणि त्यामुळे खूप पाणी इथे कसं जाळी होती ना, असं अटकण्यालायक तर काही आहे नाही इथे. पण हे बघा किती झुरझुर झुरझुर पाणी चाललंय, बघा किती सारं पाणी आहे. हे काय होते, चिला पकडते. हे बघा पाणी बघा किती सारं. तो ते बाजूला गेला, आता चाललं जाईल पूर्ण पाणी. बघा लगेचच्या लगेच ऊन पण आलं, आत्ताच सावली होती, वरतीच आहे बघा. तोडून घेतलं, थोडंसेच आहे आज, निळे फुलं वगैरे नाही आहे, खाली आहे, तर तिथले आपण तोडून घेऊ. बघा किती मस्त उजेड आहे. आ हा हा म्हणजे इथे बघा किती सारे धोप्याचे पानं लागलेले बघू शकता, ते पण हिरव्या दांडीवाले आहे. हे बघा आता खाली जाऊ आणि आपली पूजा जी आहे करून घेऊ. मस्त झाडाची ग्रोथ खूप छान चालू आहे, बघू शकता. खूप सुंदर वाटते ना हे असं छान आतमध्ये हिरवं आणि हे बाजूला बिलकुल लाईन बघू शकता, जसं काही ड्रॉ केलेली आहे. हे लाईन बघा छान अशी गुलाबी लाईन वाटत आहे ना, आणि खूप सुंदर असा कलर वाटतो. पहिल्यांदा असा असतो थोडा फिकट, नंतर मग असा डार्क येतो, बघू शकता. याच्यावर थोडं पाणी मारावं लागेल. आणि हे पण बघा इतकं सुंदर ग्रोथ केलं आहे. हां.
चला हे बघा, छान उंबरठ्याची वगैरे पूजा झालेली आहे, बघू शकता. हळदीचं लेपन दिलेलं आहे. तर हे बघा अशा प्रकारे आज हे झाले, हळदीचं लेपन वगैरे दिलं, हे बघू शकता इथे दिलेलं आहे. आणि आता चला पूजा वगैरे आटपून झाली, हे बघू शकता. आता इथे छान असं धूप जळते, हे बघा सुंदर पूजा झालेली आहे. पूजा वगैरे आटपून झाली आत्ताच, हे बघू शकता. आणि आता आपण किचन थोडंसं आवरणार आहोत, कारण की सकाळी मुलांसाठी हे बघा इथे मी केली होती कोबीची भाजी. तर हे बघू शकता इथे दिसत आहे तुम्हाला कोबीची भाजी, आणि खूप पसारा झाला आहे इथे गॅस ओट्यावर. तर ते मी आता आवरून घेते आणि मग नंतरचं समोर, कारण की मला थोडंसं जे आहे यांचा बिझनेसचं आहे ते एंट्र्यासुद्धा बघायच्या आहेत. सो या मग जेवायला. आता मी जेवण करत आहे, हे बघू शकता. तर आज आहे बीट आहे सल सलादमध्ये, आणि बीट खाणं खूप चांगलं राहते, रोज खा दोन तीन चिऱ्या तरी. इथे लिंबाचं लोणचं आहे, पोळी आहे आणि कोबीची भाजी मुलांसाठी केली होती सकाळी. सो मी आता जेवण करते. तर हे बघा या जेवायला. जेवण वगैरे झालं माझं आणि आता जायचं आहे खाली, कारण की माल पॅक करायचा आहे. नोकर आहे पण काय आहे, त्यांना जेव्हा वेळ राहते तेव्हा बसले राहतात. असे नाही की त्या मला सांगितलेलं आहे तर त्याचं लक्षात ठेवलं पाहिजे, ते नाही, बस त्यांना बसायला पाहिजे. आणि आणि शेवटी मला जावं लागत आहे खाली, असं आहे, आपली कामं सोडून खाली जावं लागते. दुकानामध्ये जायचं आहे, बंडल माल काढून द्यायचा आहे. ॲक्च्युली त्यांना माल समजत नाही आहे कोणता काढायचा कोणता नाही. तर चला आपण आता दुकानामध्ये जाऊ. का नाही बापरे, किती हलकी आहे, किती हलकी आहे तू.
मी जेवण करायचं ना म्हणा.
जेवण केलं तर वाढन का पाच किलो वजन? <laughs> पाच किलो वजन वाढन का तुझं?
सकाळपासून जेवण नाही केलं.
घे. कोणता आहे ते?
तेच आहे ग्राम.
बत्तीस.
हो, बत्तीसवाला दोन.
हम्म. हम्म.
ठीक आहे, हे काय तर मी करतो. आता मला थोडं दुसरंही सांगून द्या. हे काय आहे व्हिडिओ?
काढा, चालू कर, माझं आहे चालू.
साठ पीसचे हे किती पॅकेट घेतले हे वाले?
नाही, इथे नाही.
मग इथे बाराच तर पीस असेल ना, मग इथे चोवीस पीस लिहिले ना, हे बाराच तर आहे ना, इथे एक पॅकेट अजून घ्यावं लागते.
तो वाला आता आपण बघा, पन्नास बारा चोवीस, ह्या एकच ह्या आहे ना बराबर?
हो चोवीस आहे ना ते, चोवीस पीस. एकशे अठ्ठावीस बघा मी आता आलेली आहे वरती आणि खिचडी मांडली थोडीशी गरम गरम मुलांना. तर म्हटलं चला, मगांचं काहीच नाही आहे सकाळचं. झाली का भाऊ तयारी? कुठे गेला रे? का भयानक दिमाग खराब होते ना खरंच, म्हणजे इतका वेळ गेला माझा खाली. आ, त्याच्यात विचार करा, मी जेव्हा एकटीच होती, म्हणजे लेबर नव्हतं, माणूस नव्हता, नोकर नव्हता, तर मी एकटीच होती. हे बाहेरगावी जात होते तर मी एकटीच बंडल पाठवत होती, विचार करा. आणि नोकर असूनसुद्धा मला खाली जावं लागते, त्यातल्या त्यात माल समजायला पाहिजे ना. ते काही काम नसलं की दुकानात बसून राहणे बस, बाकी काही मोबाईल पाहायचा बस, बसून राहायचं. चला आता खिचडी मांडलेली आहे आणि आता छान अशी गरम गरम खिचडी देते मुलांना आणि मग मुलं जेवले. छान झाली खिचडी, गरम गरम आहे ना, छान लागते ना, नाही दाखवत तुला. <laughs> आपण पण मस्तपैकी, हां चला आपण पण मस्त अशी खिचडी खाऊन घेऊ. हम्म.
आता इथे आम्ही संध्याकाळच्या वेळेस भेळ केली. तर भेळ म्हणजे कसं की मुल याला मोठ्याला खूप इच्छा होती भेळ खाण्याची. मी म्हटलं तर आमच्याकडे कसा ठेला येते एक, तर त्याच्यावरची तो खाण्याची खूप इच्छा करत होता. पण म्हटलं बाहेरची न खाता मुरमुळे घरीच आहे तर मग घरीच बनवून देते. मग मस्त अशी भेळ त्याला बनवून दिली. आणि कसं आहे, एखाद्या गोष्टीचं असं क्रेविंग झालं तर खूप खाण्याची इच्छा होते ना, तर त्याला भेळ दोन ते तीन दिवस झाले म्हणत होता, मग भेळ केली आणि खाल्ली.
अरे बापरे, राहिले भेंड्या कापायच्या.
मग म्हटलं आता बघा इथे भेंड्याही दिसत आहे तुम्हाला, मी भेंड्या चिरणार होती आणि त्याची भाजी आणि पोळ्या इथे बनवणार होती.
आता पहिले आपण
पण आता भेळ भरपूर खाल्ली. मग आता म्हटलं काय खिचडी वगैरे मांडू का, तर सर संध्याकाळीच म्हणजे दुपारीच खिचडी केली होती. सो मग म्हटलं आता चला थोडीशी मग खीर करून घेतली.
एकच चम्मच. हा एक चम्मच ते चपटा आहे, पूर्ण थंड केलं.
रव्या. तुपामध्ये भाजून हलकीशी. हे काही घरी नव्हते त्यामुळे स्वयंपाक वगैरे एवढं काही हे नव्हतं, नाहीतर मग करावंच लागते भाजी पोळ्या वगैरे.
मग घे लवकर आण. वाटी घे थोडंसं. नाही एवढूशा भेळणी नाही होत.
मुलांना असं जे म्हटलं मग ते करून
चल.
अगं
दिलं की बरं राहते.
नाही नाही वाटी जबर.
जबरदस्ती नको देऊ.
तर चला आता मी पण खीर खाऊन घेते.
गेस कर.
राहिलेच नाही त्याच्याजवळ. हे बघा मस्त अशी खीर खाऊन घेऊ आता थोड्या वेळाने.
दादा मादागास्कर मॅडगॅस्कर मस्त आहे ना, पण मॅडगॅस्कर
मस्त झाली आहे.
मला मॅडगॅस्कर मी नाही विकणार क्लासमध्ये म्हणून घेतलं.
तर अशा प्रकारे आता व्हिडिओची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काय भाऊ छान एक कमेंट करा.
काही नाही. ची
अभ्यास करताय का तू? बाबा
बघा, मम्मीने मला नवीन पेन घेऊन दिला.
हां
फाउंटेन
घेऊन नाही दिला, दुकानातलाच आहे.
घेऊनच दिला.
पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.